विद्यार्थी विज्ञान मंथन प्रज्ञाशोध परीक्षा बक्षीस वितरण समारंभ संपन्न. महाड येथील आयडियल इंग्लिश स्कूल व शेख हुसेन काझी English high school and junior कॉलेजचे दोन विद्यार्थी विद्यार्थी विज्ञान मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत राज्यस्तरीय परीक्षा आणि शिबिरासाठी पात्र ठरले. कुमार जैद अब्रार मोडक, इयत्ता सहावी आणि कुमारी अलमिरा अल्ताफ चाफेकर, इयत्ता अकरावी या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय शिबिरासाठी निवड झाल्याने त्यांचा एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विज्ञान भारती रायगड जिल्हा आणि महाड विकास मंच शिक्षण मंडळाच्या वतीने भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी परीक्षेसाठी प्रविष्ट विद्यार्थ्यांचाही सहभाग प्रमाणपत्र देऊन सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी महाड विकास मंच शिक्षण मंडळच्या समन्वयक प्राध्यापिका सौ अपूर्वा देसाई आणि विज्ञान भारती रायगडचे जिल्हा समन्वयक वि गो चिमणकर, प्राचार्य संभाजीराव सूर्यवंशी, मुख्याध्यापिका वर्षा मालुसरे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सूत्रसंचलन सहाय्यक शिक्षिका इरम नुरी यांनी केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना त्यांच्या विज्ञान शिक्षकांचे मार्गदर्शन मिळाले. शेवटी प्राचार्य संभाजीराव सूर्यवंशी यांनी वजीर कोंडिवकर व फरहा कोंडिवकर आणि शिक्षक वृंद यांच्या वतीने उपस्थितांचे आभार मानले. धन्यवाद.